नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या भागामध्ये मी तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज आपल्याला मांडणी व निवड या घटकावरील काही प्रश्न शिकायचे आहेत. तर या घटकामध्ये आपल्याला काही अक्षरं दिले जातात आणि काही कधी कधी अंक दिले जातात आणि या अंकांचा किंवा अक्षरांचा एकदाच वापर करून जास्तीत जास्त किती शब्द तयार होतात असे प्रश्न विचारले जातात आणि या घटकावरती प्रत्येक परीक्षेमध्ये प्रश्न हे विचारले जातातच. यामध्ये आठवी स्कॉलरशिप, पाचवी स्कॉलरशिप, प्रज्ञाशोध या परीक्षांमध्ये तर प्रश्न हे विचारलेले आहेत आणि टी ई टी परीक्षेमध्ये यावरती प्रश्न विचारलेले आहेत. तर शब्दांमधील अक्षरांचा प्रत्येकी एकदाच वापर करून जास्तीत जास्त किती शब्द तयार होतात हे प्रथम आपण शिकू. तर आता आपल्याला इथे एक प्रश्न दिलेला आहे. तर हा शब्द आहे आणि या शब्दातील अक्षरांचा प्रत्येकी एकदाच वापर करून जास्तीत जास्त किती शब्द तयार करता येतील. आता हा शब्द आहे आणि ह्या शब्दामध्ये एकूण पाच अक्षरे आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच ही पाच अक्षरे आहेत आणि ही पाच अक्षरे या प्रकारे लिहून घ्यायची. तर ह्या चिन्हाला फॅक्टोरियल म्हणतात किंवा ह्याचं वाचन फॅक्टोरियल असं करतात, म्हणजेच पाच फॅक्टोरियल. तर आता हे पाच फॅक्टोरियल कसे लिहून घ्यायचे? पाच गुणिले चार गुणिले तीन गुणिले दोन गुणिले आणि एक. आता यांचा काय करायचा आहे? गुणाकार करायचा आहे. तर पा चार पंचे वीस, वीस त्रिक साठ आणि साठ दुने एकशे वीस. तर हा गुणाकार किती आला? एकशे वीस आला. म्हणजेच आपल्याला या शब्दापासून आणि या शब्दातील अक्षरांचा प्रत्येक वेळी एकदाच जर वापर केला तर जास्तीत जास्त एकशे वीस शब्द बांधतात. एकूण किती शब्द बांधतात? तर एकशे वीस शब्द बांधतात. तर आता हा प्रश्न दुसरा आहे आणि हा प्रश्न वरील प्रश्नापेक्षा वेगळा आहे, म्हणजे वेगळ्या टाईपचा आहे. तर हा जो शब्द आहे या शब्दामधील प्रत्येक अक्षर एकदाच वापरून किती जास्तीत जास्त शब्द तयार होतील, परंतु त्यामधील स्वर म्हणजे ओव्हेल्स नेहमी हे सोबत हवेत. आता हा शब्द आहे आणि या शब्दामध्ये एकूण पाच अक्षर आहेत, एक, दोन, तीन, चार आणि हे पाच अक्षर आहेत. आणि हे पाच जे अक्षर आहे यामध्ये दोन काय आहेत? स्वर आहेत, ए आणि ई हे काय आहेत? दोन स्वर आहेत. समजा आपण ए आणि ई हे स्वर जर जोडले तर त्याला काय करायचं? एकच अक्षर समजायचं. ए आणि ई ह्या दोघांना काय करायचंय? आपण एकच अक्षर मानायचं आहे. आणि मग एकूण अक्षरे किती होतात? एक, दोन, तीन आणि चार, चार अक्षर होतात. आता ह्या चार अक्षरापासून किती शब्द तयार होतात ते आपण काढू. चार अक्षर आहेत म्हणून काय करायचंय? चार फॅक्टोरियल असं लिहून घ्यायचं आहे. आता चार फॅ फॅक्टोरियल कसं लिहितात? तर चार गुणिले तीन गुणिले दोन गुणिले एक. तर आता यांचा आपल्याला गुणाकार करून घ्यायचा आहे. चार त्रिक बारा आणि बारा दुने चोवीस.
आता यानंतर स्वरांच्या गटापासून किती अक्षरं तयार होतात. आता किती स्वर आहेत तर स्वर स्वर किती आहेत तर दोन आहेत. आता यांपासून किती अक्षरं तयार होतात तर दोन फॅक्टोरियल असं लिहून घ्यायचं. दोन फॅक्टोरियल बरोबर दोन गुणिले एक बरोबर दोन. पासून एकूण किती शब्द तयार होतात तर आता एकूण शब्द किती, एकूण शब्द बरोबर चोवीस गुणिले दोन बरोबर अठ्ठेचाळीस. तर या शब्दापासून प्रत्येक जर अक्षर जर आपण एकदाच घेतलं तर जास्तीत जास्त अठ्ठेचाळीस शब्द तयार होतात. किती शब्द तयार होतात तर एकूण अठ्ठेचाळीस शब्द तयार होतात. हा प्रश्नाचा तिसरा प्रकार आहे. तर यामध्ये आपल्याला हा जो शब्द दिलेला आहे आणि या शब्दामधील प्रत्येक अक्षराचा एकदाच वापर करून परंतु स्वर केव्हाच एक सोबत यायला नकोत असे जास्तीत जास्त किती शब्द तयार होतील. आता वर आपण यादीचा प्रश्न सोडवला, त्या प्रश्नामध्ये आपण जेवढे शब्द तयार करू त्या प्रत्येक शब्दासोबत स्वर पाहिजे होते आणि आता इथे आपल्याला आपण जेवढे शब्द तयार करू त्यामध्ये स्वर नसायला पाहिजे अशी आपल्याला अट दिलेली आहे. तर आता हा प्रश्न कसा सोडवायचा तर शब्दामध्ये आपल्याला एकूण सात अक्षरं दिलेली आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात ही सात अक्षरं आहेत. आता ही सात अक्षरं आपल्याला इथं लिहून घ्यायची किंवा इथं आपल्याला स्वर कोणकोणते आहेत तर ई, ए आणि आय हे तीन काय आहेत स्वर आहेत. आता आपण वरील प्रश्नामध्ये काय केलं होतं की जेवढे स्वर आहेत ते स्वर आपण काय केलं होतं त्या स्वरांचं एकच अक्षर मानलं होतं. तसं इथंही आपल्याला काय करायचं आहे, व्यंजने लिहून घ्यायचे आहेत सगळे, एल, डी, एन आणि जी ही सगळी व्यंजने आपण काय करायची लिहून घ्यायची आहे. आणि स्वर किती आहेत इथं तीन स्वर आहे, एक ई आणि ए आणि आय हे तीन स्वर आहेत. आता काय करायचं आहे, ह्या व्यंजनांना एक एक नंबर द्यायचा, एक, दोन, तीन आणि चार. आणि हे जे स्वर आहेत हे स्वरांचं काय करायचं एकच अक्षर मानायचं. आपण वरच्या प्रश्नामध्येही काय केलं होतं, ए आणि ईचं एकच अक्षर मानलं होतं, म्हणून आपण ह्या स्वरांचं सुद्धा काय करायचंय एकच अक्षर मानायचं आहे, म्हणून ह्याला पाच नंबर द्यायचा. पाच अक्षरापासून किती शब्द तयार होतात तर आता इथं आपल्याला असं लिहायचंय पाच फॅक्टोरियल. आणि हे पाच फॅक्टोरियल कसे लिहायचे तर पाच गुणिले चार गुणिले तीन गुणिले दोन गुणिले आणि एक. आता यांचा गुणाकार करायचा आहे आणि गुणाकार किती येतो एकशे वीस, म्हणजेच पाच या पाच या अक्षरांपासून एकशे वीस शब्द तयार होतील. आता त्यानंतर आपल्याला स्वराच्या गटापासून किती शब्द तयार होतात ते काय तयार करून घ्यायचे. आता स्वरांच्या गटामध्ये किती अक्षर आहेत तर तीन अक्षर आहेत, कोणकोणते ई आणि ए आणि आय हे तीन स्वरांचा गट आहे. अक्षर आहे त्यामुळे आपल्याला काय करायचंय तीन फॅक्टोरियल असं लिहून घ्यायचं. आणि हे तीन फॅक्टोरियल कसे लिहितात तर तीन गुणिले दोन गुणिले एक आणि यांचा गुणाकार किती? तीन एक तीन, तीन दुने सहा, म्हणजेच ह्या गटापासून आपल्याला सहा शब्द तयार होतील. इथे आपल्याला स्वर जर सोबत घेतले तर किती शब्द तयार होतात? स्वर सोबत घेऊन सोबत घेऊन एकूण किती अक्षर तयार बनतात किंवा तयार होतात? तर एकशे वीस गुणिले सहा बरोबर सातशे वीस शब्द तयार होतात. शब्द आहे, ह्या शब्दामध्ये एकूण किती अक्षर आहेत? तर सात अक्षर आहेत. एक दोन तीन चार पाच सहा सात, सात अक्षर आहे. त्यामुळे आपल्याला काय करायचंय, या पूर्ण शब्दापासून किती शब्द तयार होतात ते काढायचंय. प्रथम सात अक्षर आहेत म्हणून काय करायचंय, सात फॅक्टोरियल लिहायचंय, सात फॅक्टोरियल. आता हे सात फॅक्टोरियल कसे लिहून घ्यायचे? तर सात गुणिले सहा गुणिले पाच गुणिले चार, त्यानंतर गुणिले तीन गुणिले दोन आणि गुणिले एक, आणि यांचा काय करायचंय आपल्याला गुणाकार करून घ्यायचा आहे. आता यांचा गुणाकार किती येतो? पाच हजार चाळीस. पाच हजार चाळीस यांचा काय येतो, हा गुणाकार येतो. म्हणजेच या अक्षरांपासून किती शब्द तयार होतात? पाच हजार चाळीस. जर आपण स्वर जर शब्दांसोबत घेतले तर सातशे वीस शब्द तयार होतात. आणि आपल्याला त्यांनी प्रश्न केलेला आहे की स्वर सोबत यायला नको आहे, शब्दांच्या सोबत स्वर यायला नको आहेत. आणि आता इथं आपल्याला सात हे अक्षर आहेत म्हणून सात या अक्षरांपासून एकूण पाच हजार चाळीस एवढे शब्द बनतात. आणि आपल्याला जर स्वर जर सोबत असतील तर त्यापासून किती सातशे वीस शब्द बनतात. म्हणजे आपल्याला पाच हजार चाळीस मधून सातशे वीस हे काय करायचे, वजा करायचे. आणि हे वजा केल्यानंतर आपल्याला उत्तर मिळणार आहे चार हजार तीनशे वीस. म्हणजेच एवढ्या शब्दांसोबत स्वर नसणार आहेत. चार हजार तीनशे वीस या शब्दांसोबत स्वर येणार नाहीत आणि सातशे वीस या शब्दांबरोबर स्वर येतात. तर अशा प्रकारे आज आपण मांडणी आणि निवड या घटकावरील तीन प्रश्नाचे टाईप अभ्यासले आहेत किंवा शिकलो आहोत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.